आम्ही नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा अर्ज दाखल केलेला आहे आणि वार्ड क्रमांक 6 आणि 12 या दोन्ही ह्याच्यातनं अर्ज आपण अर्ज भरलेले आहे.
नगराध्यक्ष कोणता अजेंडा घेऊन, कोणती विकासाची कामं घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या मैदानात उतरलेला आहात?
वास्तविक बघितलं तर कराड ग्रामीण ज्यावेळेला आपल्या इथं इन्क्लूड झाला, त्यानंतर कराड ग्रामीणमध्ये जी कामाची व्हायला पाहिजे ती कामं झाली नाही आणि मध्यंतरी काळात ज्या काय रस्ते वगैरे ह्याची कामं जी झालेली आहे ती अजून 6 महिनेसुद्धा झाले नाही आणि ते रस्ते परत उकडायला लागले. या सगळ्याची चौकशी होऊन जे संबंधित ठेकेदार वगैरे असतील त्यांनी ते रस्ते परत आपल्याला करून देण्यासंदर्भात आणि असे अनेक प्रश्न आहेत की ती कामं झाली, पण ती कामाचा जो हे असायला पाहिजे की निदान वर्ष 2 वर्ष तरी टिकलं पाहिजे, तसं न होता आज आपण बघतो की रस्ते प्रचंड प्रमाणात खड्डे वगैरे पडलेले आहेत, घनकचऱ्याचा विषय आहे आणि अनेक प्रश्न आहेत. ती बाकी आता नगरपालिकेत गेल्यानंतर नागरिकांच्या काय जे काय तक्रारी येतील त्या तक्रारीचं निवारण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कुठल्या पक्षातनं अर्ज दाखल केला आहे?
अर्ज भरलाय ते कुठल्या पक्षाने भरला?
काँग्रेस पक्षाचा अर्ज भरलेला आहे.
तिन्हीचे पण म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी पण तुम्ही काँग्रेस पक्षात.
हां, तिन्ही तिन्ही अर्ज भरलेले आहे ती नगराध्यक्ष पदासाठी. आणि मी नगराध्यक्ष असताना जी भरपूर आम्ही जी माझ्या अध्यक्षतेखाली जी कामं केलेली आहे ती कराडची भाजी मंडईचं जी नवीन बांधली त्यात सुद्धा हे झालेलं आहे. आणि आपल्या ह्याचा दवाखान्याचं जी वेस्ट जी आहे ना ती हे करण्यासाठी कॉटेज हॉस्पिटल आणि कराड नगरपालिका या विद्यमानाने तिथं आपण एक प्रकल्प जे उभा राहिला ती जवळजवळ माझ्या ह्याच्यातनं तो प्रकल्प उभा राहिलेला आहे. आपले पवार डॉक्टर त्यावेळेला कॉटेजला हे होते, त्यांनी आम्ही म्हणून हा अनेक कामं आहे ती जी राहिलेली आहे ती ती करायची आहे, ती जी झालेली निकृष्ट दर्जाची झालेली आहे ती ती कशी आपल्याला हे करता येईल. आणि प्रामुख्यानं जी योजना 24/7 पाण्याची योजना होती, खर्च तर सगळा झाला, पण अजूनसुद्धा ती 24/7 पाण्याची योजना चालू नाही. या सगळ्या ज्या ह्याच्या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून आणि चौकशी लावून ही सगळी कामं कशात थांबली, काय झालं, सगळं आम्ही निश्चितपणे बाहेर काढून ती कामं करून घेऊ. आणि येत्या काळात घनकचरा, पाणी अशा जे काय मूळ आहेत त्याचासुद्धा आम्ही पाठपुरावा करून हे करून घेणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसनच्या संदर्भात जो आहे तो सुद्धा प्रोजेक्ट अजून आपल्याकडं राबवला नाही. फक्त PD साहेब असताना आपल्या इष्टांच्या बाजूची झोपडपट्टी त्यांनी हलवली, त्याच्यानंतर अनेक ही झोपडपट्टी अजूनसुद्धा अस्तित्वात आहे. ह्याच्या समोरची, स्टेडियमच्या समोरची जी झोपडपट्टी आहे, प्लस आपल्या पाटण कॉलनीत तिथं एक झोपडपट्टी आणि ह्या प्रश्न आहे ते. आणि ह्या अनुषंगानं हाकर झोनचा प्रश्न जे आहे तो सुद्धा निश्चितपणे अजून पेंडिंग आहे, ती सुद्धा आम्ही मार्गी लावलेला आहे. मागा.